कथाप्रवाह shivanand maharaj shastri.
काय करत नाही बाप आपल्या मुलासाठी? एक आई आपल्या बाळासाठी, आपल्या बाळाच्या सुखासाठी काय करत नाही? सकाळी मी एक फोटो पाहिला फेसबुक वरती, एक गौ माता आहे, कडक ऊन पडलेलं आहे आणि त्या कडक उन्हामध्ये ती गाय उभी आहे रस्त्यावर आणि त्या गायीच्या शरीराच्या सावलीमध्ये तिचं छोटस वासरू बसलेलं आहे. गायीची सावली खाली पडली आहे म्हणून वासरू येऊन बसलेलं नाही. आपल्या वासराला ऊन लागू नये म्हणून स्वतः उन्हात उभी राहिली आहे आणि आपल्या अंगाची सावली त्या वासराला तिनं केली आहे. असे अनगणित मायबाप या जगामध्ये आहेत सज्जन आहोत, जे स्वतःच्या शरीराला उन्हाचे चटके घेतात, परंतु आपल्या पुत्राला मात्र सुखाची सुखाची सावली ते देण्याचा प्रयत्न करतात. आपलं उभं आयुष्य आपल्या पुत्राच्या मुलाच्या सुखासाठी खर्च करतात. दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस, हाडाची काड रक्ताचं पाणी करतात. केवळ आणि केवळ हेतू उद्देश एकच असतो की आपल्या मुलाच्या जीवनामध्ये सुख मिळावं. परंतु तोच मुलगा ज्या वेळेला स्वतःच्या पायावर उभं राहतो, शिकून सवरून मोठा साहेब बनतो, शहरामध्ये जाऊन सुंदर एक बंगला खरेदी करतो, तो बंगल्यामध्ये आपल्या पत्नीसोबत आपल्या मुलाबाळासोबत तो मुलगा राहत असतो. परंतु त्याच मुलाला त्या माय बापाची जाणीव पुन्हा होत नाही. त्याला त्या माय बापांनी घेतलेले कष्ट त्याच्या डोळ्यासमोर येत नाहीत. त्या मुलाला स्वतःच्या पायावर उभा राहिल्यानंतर सज्जना हो, म्हाताऱ्या झालेल्या माय बापांना ज्या वेळेस त्या मुलाच्या आधाराची आणि आश्रयाची गरज असते, त्यावेळेला त्या म्हाताऱ्या माय बापाला मोकलून देण्याचं काम तो मुलगा करत असतो. लाज वाटते त्याला आपल्या बंगल्यामध्ये म्हाताऱ्या झालेल्या माय बापांना ठेवण्याची सुद्धा.
संन्यासी या आत्मदेवाला सांगू लागला, अरे दादा, जगाची रीत आहे, हे फक्त तुझंच नाही. आजपर्यंत कोणत्या मुलाने आपल्या माय बापांना, आपल्या आई वडिलांना बंगईमध्ये झोपवलं आणि झोका दिला म्हणून तुझा मुलगा तुला देणार आहे. मुलासाठी रडतोस ना, मुलासाठी. त्या मायबापांनाही माझी विनंती असेल सज्जन हो, फार जास्त कष्ट करत राहू नका. बऱ्याच वेळेला अशी परिस्थिती दिसते सज्जन हो, आपल्या जीवनामध्ये कधी जीवनाचा आनंद काय असतो त्या आनंदाचा उपभोग ते मायबाप कधी घेतच नाहीत. जगण्याचा आनंद काय असतो तो आनंद कधी ते मायबाप घेतच नाहीत. का? फक्त डोक्यात एकच असतं, आमच्या मुलासाठी खूप काही आम्हाला कमवून ठेवायचंय. आम्ही जे हाल सहन केले, आम्ही ज्या अपेष्टा सहन केल्या, आम्ही आमच्या जीवनात जे दुःख भोगलं ना, ते दुःख आमच्या मुलामध्ये मुलाला भोगण्याची वेळ येऊ नये. म्हणून ते मायबाप मुलासाठी जमीन खरेदी करून ठेवतात, मुलासाठी सुंदर बंगला बांधून ठेवतात, मुलासाठी गाड्या घोड्या घेऊन ठेवतात. सगळं त्या मुलाला काहीच करण्याची गरज राहू नये म्हणून हे मायबापच सगळं करतात. आणि खरं सांगू सज्जन हो, हे सगळं तुम्ही आम्ही आपल्या मुलासाठी करतो म्हणून त्या मुलाला त्या केलेल्या कर्तृत्वाची जाणीवच होत नाही. फार बोटावर मोजण्यासारखे भाग्यवान मायबाप असतील सज्जन हो, ज्या मायबापांनी आपल्या पोटाला घेतलेले चिमटे, त्या चिमट्यांची जाणीव त्या मुलांना होत असेल, असे भाग्यवान बोटावर मोजण्यासारखे मायबाप आहेत. अन्यथा म्हातारं झाल्यानंतर त्या म्हाताऱ्या मायबापाची सेवा करायची लाज वाटते मुलांना. बापाला बाप आणि आईला आई म्हणायची सुद्धा लाज वाटते. बोटावर मोजण्यासारखे मायबाप आहेत. आपण त्या मुलासाठी एवढं सगळं करतो. मी तर म्हणेल सज्जन हो, फार काही जास्त कष्ट करत बसू नका. अरे आज हे जीवन पुन्हा भेटणार नाही, या जीवनाचा आनंद घ्या. संपत्ती कमवण्यामध्ये कधी आपण आपलं जीवन गमावून बसतो कळत नाही आपल्याला. आणि मग असं वाटतं यार, अरे या मुलांनी हकलून दिल्यानंतर असं वाटायला लागतं, अरे या मुलांचं संसार उभा करण्या करण्यासाठी अख्खं आयुष्य खर्च केलं, अरे याच्यातलं पन्नास टक्के जरी मी हातात माळ घेऊन भगवंताचं नामस्मरण करत राहिलो असतो तर, तर आज माझ्या जीवनाचं कल्याण झालं असतं, जीवन माझं सफल झालं असतं. मुलासाठी जर तुम्ही काहीच करून नाही ठेवाल तर त्या मुलांना त्याची जाणीव होणार नाही. ज्या वेळेला एखाद्या झाडाचं बी जमिनीवर पडतं त्या वेळेला ते झाड त्या बियाला आपल्या खाली ठेवत नाही.
त्या बियाला ते झाड आपल्यापासून दूर बाजूला टाकत असतं उन्हामध्ये. त्या झाडाला वाटतं हे या हे जे बी आहे माझं, या बियाचं जर मोठं झाड व्हावं असं वाटत असेल त्या झाडाला, तर आपल्या बियाला ते आपल्या सावलीत ठेवत नाही, उन्हामध्ये ढकलत असतं. ज्या झाडाचं बी उन्हामध्ये तळपत असतं, जे ज्या झाडाचं बी उन्हाचे चटके खातं ना सज्जन हो, त्याच बियाचं मोठं झाड बनत असतं. आणि जे जे बी त्या झाडाच्या सावलीमध्ये पडलेले ना, त्याचं कधी मोठं झाड होत नाही. मुलांना त्यांना सुद्धा काहीतरी कमवायचंय, त्यांनाही काहीतरी कष्ट केले पाहिजेत, प्रयत्न केले पाहिजेत. जीवन जगण्यासाठी परिश्रम हाच एकमेव सिद्धांत आहे, हे त्या मुलाला कळालं पाहिजे सज्जन हो. आपण त्याच्यासाठी काही शिल्लक ठेवत नाही, म्हणून आपल्या पदरामध्ये केवळ आणि केवळ दुःखच पडत आहे. आत्मदेव ब्राह्मण मुलासाठी रडत होता सज्जन हो, मुलगा व्हावा म्हणून. या संन्यासाने सांगितलं, अरे दादा, मुलासाठी काय रडतोस या जगामध्ये? साधून विचारलं, कथम रोदसी विप्रत्वं का ते चिंता बलीयसी वद त्वं सत्वरं मह्यं स्वस्य दुःखस्य कारणम्. हे विप्रवर, हे ब्राह्मण श्रेष्ठ, का रडत रडत आहात तुम्ही? काय कारण आहे तुमच्या दुःखाचं कारण सांगा. सांगू लागला महाराज, काय म्हणून सांगावं महाराज, जीवनामध्ये सर्व काही आहे, परंतु सर्व काही असून सुद्धा काहीच नसल्याची अनुभूती आहे. म्हणजे जीवनामध्ये सगळं काही आहे, धनधान्य संपन्न जीवन आहे, परंतु महाराज माझ्या जीवनात मला पुत्र प्राप्ती नाही. पुत्रहीनस्य मे राज्यम सर्वं दुःखाय कल्पते. महाराज, जीवनामध्ये जर पुत्र प्राप्ती नसेल तर राज्य सुद्धा काय कामाचं आहे? राज्य जरी असेल आणि त्या राज्यामध्ये जर पुत्र नसेल तर ते राज्य सुद्धा जीवाला सुख देऊ शकत नाही. सर्व काही धनधान्य संपन्न जीवन आहे. आत्मदेव सांगू लागला, महाराज ये आंख है सुंदर, लेकिन इस आंख का कोई तारा नहीं, ये तन हुआ बेकार, इस तन का कोई प्यारा नहीं.
सुनहरे आंगन में खेलने वाला कोई बच्चा चाहिए, कोई बालक चाहिए बाबा। क्या मेरे भाग्य में कोई पुत्र नहीं है बाबा? मेरे जीवन में कोई पुत्र नहीं है, मेरा जीवन निष्फल हो बन चुका है, इसलिए मैंने निर्णय कर लिया है कि इस जीवन को मैं समाप्त कर दूं। जी करके भी क्या करूं जिस जीवन में कोई फल ही नहीं हो। ऐसे जीवन को जीने से तो अच्छा है कि ये जीवन समाप्त कर दूं। मरने जा रहा था तो उसी समय मेरे कानों पे आपके मुख से निकले हुए मंत्र मेरे कानों तक आकर के टकराए, इसलिए सोचा कि चलो मरना तो है पर संत का दर्शन लेके मरेंगे, इसीलिए बाबा आपके चरणों के पास आया हूं। क्या मेरे भाग्य में कोई पुत्र नहीं है? कब खुले कब खुलेंगे मेरे भाग्य, बताओ ना महाराज। अच्छा, तो तुम्हारा दर्द क्या है मेरी समझ में आ गया। आपके जीवन में पुत्र नहीं है इसलिए आप आत्महत्या करने जा रहे हो। अरे भाई सुनो, आत्महत्या, पुत्र के लिए आत्महत्या करने के लिए तुम तैयार हो रहे हो। अरे आज तक का इतिहास आप देख लो, किसके पुत्र ने अपने मां बाप को सुख दिया है जो तुम्हारा पुत्र तुम्हें देगा? आज तक का इतिहास देखा जाए तो बाप अपने बेटे के लिए, अपने पुत्र के लिए क्या नहीं करता।